हॅलो, आज आपण बनवणार आहोत खजूर चॉकलेट. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत खजूर, थोडे सॉफ्ट आहेत आणि जेवढे खजूर घेऊ तेवढे बदाम घ्यायचे आहेत. स्टफिंगसाठी लागणार आहे पीनट बटर, नुटेला, कोटिंगसाठी डार्क चॉकलेट आणि गार्निशसाठी पिस्ता आणि गुलाबकळ्या. तर सगळ्यात पहिला आपल्याला खजूर साफ करून घ्यायचा आहे. तर इथे खजुराचं वरचं देठ आहे ते काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे, आणि खजुराला एक उभी हलकी चीर पाडून घ्यायची आहे आणि त्यातून ही बी काढून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपण सगळ्या खजुरांच्या बिया वेगळ्या करणार आहोत. येणाऱ्या गणेशोत्सवाला हे खजूर चॉकलेट बनवून बाप्पाला आणि पाहुण्यांना खुश करा. तर इथे सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण स्टफिंगची तयारी करूया. तर स्टफिंगसाठी इथे पीनट बटर चमच्याने खजुरामध्ये असं थोडं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक बदाम दाबून हलका हाताने ते बंद करून घ्यायचं आहे. प्रोसेस अगदी सोपी आहे आणि ही रेसिपी खूप हेल्दीसुद्धा आहे. अगदी कोणीही बनवू शकतं. अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये हे बनवून रेडी होतील. इथे आपण पीनट बटर वापरलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण न्यूटेलानेही स्टफ करून घेऊया. आपण इथे पीनट बटर, नुटेला याऐवजी पिस्ता बटर किंवा व्हाईट चॉकलेट गनाश ही यूज करू शकतो. जसं बदाम स्टफ केलं तसं आपण काजूनेही स्टफ करू शकतो. तर इथे मी एक काजू स्टफ करून घेतलेला आहे. जर आपण कुठे पाहुणे जात असू आणि आपल्याला मिठाई नसेल न्यायची तर हा एक चांगला हेल्दी ऑप्शन आहे गिफ्टिंगसाठी.
आणि यापैकी तुमच्याकडे पीनट बटर किंवा नुटेला किंवा कशानेच तुम्हाला स्टफ करायचं नसेल तर तुम्ही फक्त काजू किंवा फक्त बदामानेही स्टफ करू शकता, तेही एकदम छान लागतं. तर इथे मी सगळे स्टफ करून घेतलेले आहेत आणि आता गार्निशिंगची तयारी करूया. तर इथे आपण पिस्ता घेतलेले आहेत, ते बारीक चॉप करून घ्यायचे आहेत. कोटिंगसाठी लागणारं हे डार्क chocolate मेल्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही डबल बॉयलर किंवा मायक्रोवेव्हनेही मेल्ट करू शकता. आता ह्यामध्ये एक एक करून आपण स्टफ केलेला खजूर डिप करून घ्यायचा आहे आणि एक्सेस आपण थोडं टॅप करून chocolate काढून घेऊया आणि बटर पेपरवर किंवा पार्चमेंट पेपरवर असं ठेवून देऊया. chocolate थोडं सेमी सेट असताना किंवा थोडं ओलसर असतानाच आपण याच्यावर पिस्ता आणि रोज पेटल गार्निश करणार आहोत, जेणेकरून ते सेट झाल्यावर ते त्याला चिटकून राहील. अशा प्रकारे सर्व प्रकारचे गार्निशेस आपण रेडी करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर व्हाईट चॉकलेटने सुद्धा ड्रिझल करून गार्निश करू शकता. मार्केटमध्ये जे स्प्रिंकलर्स भेटतात तेही तुम्ही यूज करू शकता. आणि अशा प्रकारे आपले खजूर chocolate रेडी आहेत. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत.